राम राम मंडळी, मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहतोच की वैदेहीची रगरागिनी वॉरियर कबड्डी स्पर्धा जिंकलेली असते आणि ही गोष्ट माई साहेबांना जराही आवडलेली नसते. वैदेहीला झालेला आनंद त्यांच्या डोळ्यात खटकत असतो. त्या मनातच म्हणतात की तुला किती आनंद साजरा करायचा आहे तो कर, पण तुझा आनंद कसा धुळीला मिळवायचा हे मला चांगलंच माहीत आहे, कारण स्पर्धा अजून संपलेली नाहीये, असे म्हणत आता ते माईक हातात घेत एक अनाउन्समेंट करतात. सुरुवातीला तर ते वैदेहीची खूप स्तुती करतात, जिंकलेल्या टीमचे ते कौतुकही करतात, पण दुसऱ्या क्षणी म्हणतात की आमच्या रमावतीची जी मुलं आहेत, रमावती रायडर्स यांच्याबरोबर एक फ्रेंडली खेळ खेळायलाच हवा. एक गोष्ट आम्ही तुमची ऐकली होती, तुमच्या म्हणण्यावरून आम्ही आमच्या मुलाला या खेळाच्या बाहेर ठेवलं होतं, आता तुम्ही आमची ही फरमाईश पूर्ण करावी अशी अटच माई साहेब वैदेही समोर ठेवतात. त्यावरती वैदेहीची संपूर्ण टीम रमावती रायडर्स बरोबर ती खेळ खेळायला तयार होतात. मग काय, खेळायला सुरुवात होते. आता माई साहेबांनी या त्यांच्या मुलांना सांगून ठेवलेलं असतं की त्या मुलीला नीट बघून ठेवा, ती ज्या पद्धतीने इथे आलेली आहे तशी सुखरूप इथून बाहेर जाता कामा नये. तिचं डोकं फोडा, हात पाय तोडा, काहीही करून तिला जखमी करायचंच असं त्यांनी सांगितलेलं असतं. आणि त्याच पद्धतीने ही रमावतीची मुलं कबड्डी स्पर्धा खूपच अग्रेसिव्ह खेळू लागतात. समोरच्या टीम मधल्या मुलींना ते एन्जॉय करू लागतात. तेव्हा वैदेहीच्या डोक्याला सुद्धा एकाने लातच मारलेली असते, तशी वैदेही खाली पडते. माई साहेब तिला विचारतात हा खेळ पुढे कंटिन्यू करायचा आहे की नाही, तेव्हा वैदेही होकार कळविते. आता वैदेही पुन्हा खेळायला सुरुवात करते. वैदेहीच्या टीम मधल्या दोन मुली इंजर्ड झालेल्या असतात आणि त्याच वेळी एंट्री होते ती तेजाची. तेजा हा खेळ खेळण्यासाठी आलेला असतो ते म्हणजे वैदेहीच्या टीमकडून, कारण वैदेहीच्या टीम मधल्या दोन मुली ह्या इंजर्ड झालेल्या असतात आणि बदली खेळाडू म्हणून तेजा त्यांच्या वतीने खेळणार असतो आणि त्यामुळे समोरच्या टीमला आक्षेपही घेता येत नाही. पण वैदेहीला हे विचित्र वाटत असतं. ती त्याला समजावते सुद्धा, इथे तू शायनिंग मारायला येऊ नको, हा कबड्डीचा खेळ आहे, अगोदरच ती मुलं अग्रेसिव्ह खेळत आहे आणि तुला एकतर कबड्डीमधलं काहीच नॉलेज नाहीये. तेजा सांगत असतो तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही तिकडे जाऊन रिलॅक्स व्हा, मी आता एकेकाला बरोबरच करतो, असे म्हणत आता येणाऱ्या उद्याच्या 1 ऑगस्टच्या प्रोमोत आपल्याला असं दिसतं की तेजा एक चांगला उत्तम खेळाडू असतो आणि तो समोरच्या टीमला चांगलंच घालून पाडून एकेकाचा बदला घेत त्यांनाही एन्जॉय करतो आणि कुठेतरी वैदेहीची टीम जिंकावी म्हणून प्रयत्न करत असतो. तेजाचा तो कबड्डीचा खेळ पाहून वैदेही मात्र पुरती इम्प्रेस झालेली असते. तिला जो गैरसमज झालेला असतो ते देखील दूर झालेला असतो. आता तेजा वैदेही हात मिळवणी करतात आणि समोरच्या टीमला कसं हरवायचं याचा विचार करू लागतात. तेजाच्या तर मनासारख्या गोष्टी घडत असतात, पण वैदेही सुद्धा कुठेतरी तेजाच्या या गोष्टीमुळे इम्प्रेस झालेली असते. आता तेजाविषयी झालेला हा गैरसमज वैदेहीचा दूर होईल का पाहणे इंटरेस्टिंग ठरेल. मालिकेचे अपडेट करता Malika reportला सबस्क्राईब करा. Thank you.